रिच डॅड पुअर डॅड भाग तिसरा. आजच्या धावपळीच्या आयुष्यात बरेच लोक फक्त पगारावर जगत असतात. नोकरी टिकवणं हेच त्यांचं प्रमुख ध्येय असतं. पण अशी विचारसरणी संपत्ती निर्माण करण्याच्या क्षमतेला मर्यादा घालते. रॉबर्ट कियोसाकी आपल्या प्रसिद्ध पुस्तकात एक अतिशय महत्त्वाचा धडा देतात. आपला स्वतःचा व्यवसाय सांभाळा. याचा अर्थ फक्त आपल्या नोकरीवर लक्ष केंद्रित करणे नव्हे, तर आपल्या आर्थिक भवितव्यावर नियंत्रण ठेवणे. म्हणजेच उत्पन्न देणाऱ्या मालमत्तांमध्ये गुंतवणूक करणे. कियोसाकी पारंपरिक विचारांना आव्हान देतात. ते म्हणतात, नोकरी ही गरजेची असली तरी तीच तुमचं एकमेव उद्दिष्ट असू नये. तुमचा वेळ आणि पैसे असे काहीतरी निर्माण करण्यात गुंतवा जे तुम्हाला निष्क्रिय उत्पन्न देईल. म्हणजेच जे तुम्ही काम न करता कमावू शकता. हा दृष्टिकोन आर्थिक स्वातंत्र्याकडे जाण्यासाठी अत्यावश्यक आहे. या संकल्पनेला नीट समजून घ्यायचं झालं तर व्यवसाय आणि व्यावसायिकता यातला फरक ओळखावा लागतो. नोकरी म्हणजे जिथे तुम्ही ठराविक वेळ आणि मेहनत देऊन पगार मिळवता आणि व्यवसाय म्हणजे तुमच्या नोकरीबाहेर केलेली गुंतवणूक, जी दीर्घकाळाने तुमची संपत्ती वाढवते. कियोसाकींचं स्वतःचं उदाहरण इथे प्रेरणादायी आहे. त्यांच्या वडिलांनी, एक जैविक आणि दुसरे मार्गदर्शक, दोन वेगवेगळे सल्ले दिले. गरीब वडिलांनी नोकरी टिकवण्याचा सल्ला दिला, तर श्रीमंत वडिलांनी सांगितलं, संपत्ती निर्माण करणाऱ्या मालमत्तांवर लक्ष केंद्रित कर. हा फरकच कियोसाकींच्या आर्थिक प्रवासाचा पाया ठरला. लहान वयातच त्यांनी उद्यमशीलतेचा धडा घेतला. फक्त नऊ वर्षाचे असताना त्यांनी कॉमिक्स भाड्याने देऊन स्वतःचा पहिला छोटा व्यवसाय सुरू केला. त्या अनुभवाने त्यांना शिकवलं की खरी संपत्ती आपल्या प्रयत्नांनी निर्माण होते. नंतर त्यांनी झेरॉक्स आणि स्टँडर्ड ऑइल यासारख्या कंपन्यांमध्ये काम केलं, पण एक गोष्ट कायम ठेवली.
कमाईचा काही भाग नेहमी उत्पन्न देणाऱ्या मालमत्तांमध्ये गुंतवला. कियोसाकींचा मुख्य संदेश स्पष्ट आहे. फक्त पगार तुमचं आर्थिक स्वप्न पूर्ण करू शकत नाही. पगार उपजीविकेसाठी असतो, पण गुंतवणूकच तुम्हाला संपन्न बनवते. म्हणून पैशाकडे फक्त खर्च म्हणून नव्हे, तर संपत्ती निर्माण करण्याचे साधन म्हणून पहा. आपला स्वतःचा व्यवसाय सांभाळणे म्हणजे आपल्या पैशांबद्दल जबाबदार असणं. यासाठी स्वतःला आर्थिक शिक्षण द्या. रिअल इस्टेट, शेअर्स, व्यवसाय याबद्दल अधिक जाणून घ्या. गुंतवणूक विविध ठिकाणी करा, जेणेकरून तुमचं उत्पन्न अनेक मार्गांनी वाढेल, अगदी तुम्ही झोपेत असतानाही. कियोसाकी वित्तीय साक्षरतेला अत्यंत महत्त्व देतात. पैसा कसा कार्य करतो, गुंतवणुकीचे सिद्धांत काय आहेत आणि बाजार कसा बदलतो हे समजल्यास तुम्ही निर्णय आत्मविश्वासाने घेऊ शकता. हेच ज्ञान तुम्हाला संधी ओळखायला आणि जोखीम टाळायला मदत करतं. त्याचबरोबर खर्च नियंत्रणात ठेवणंही आवश्यक आहे. कियोसाकी साधं जीवन जगण्याचा सल्ला देतात. अनावश्यक खर्च टाळा, कर्ज कमी ठेवा. जितका पैसा वाचवाल तितका तुम्ही गुंतवणुकीकडे वळवू शकता आणि तोच पैसा पुढे तुमच्यासाठी काम करू लागेल. त्यांच्या जीवनातही अडथळे आले, अपयश आलं, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. कारण संपत्तीचं निर्माण ही एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे. संयम, शिकणं आणि सातत्य हेच त्याचे घटक आहेत. शेवटी स्वतःच्या आर्थिक भविष्यावर नियंत्रण मिळवणं आणि फक्त नोकरीवर अवलंबून न राहणं हे महत्त्वाचं आहे. गुंतवणुकीत सहभागी व्हा, ज्ञान वाढवा आणि पैशाला तुमच्यासाठी काम करायला लावा. कारण खरं आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे तुमचं जीवन तुमच्या नियमांवर जगणं. धन्यवाद.